गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते गुड्डू उर्फ रविकांत बोपचे यांनी परिवर्तन जन आशीर्वाद यात्रा काढली असून या यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत गुड्डू बोपचे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिरोडा विधानसभेची उमेदवारी मिळाली असता गुड्डू बोपचे यांनी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार विजय रहांगडाले यांच्या विरुद्ध निवडणूक लढवीत पन्नास हजार पाचशे एकोणीस मते मिळवली होती. मात्र काही मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला असला तरी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर देखील मतदारसंघ न सोडता सतत पाच वर्ष मतदारसंघातील लोकांची कामं केली. तर नुकतीच होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते गुड्डू उर्फ रविकांत बोपचे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वरिष्ठ नेते मंडळींनी वर्तविली असल्याने गुड्डू बोपचे यांनी दोन वेळा सतत आमदार राहिलेले विद्यमान आमदार विजय रहांगडाले यांच्या विरुद्ध पुन्हा तिरोडा विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढवत परिवर्तन करण्याचा संकल्प केला असून गुड्डू बोपचे यांनी आपल्या मतदारसंघात पंचवीस दिवसीय जनआशीर्वाद यात्रा काळात मतदारांपर्यंत जाऊन आशीर्वाद घेण्याचे काम सुरू केले आहे. तर काय म्हणाले गुड्डू बोपचे, पाहूया.
तेवीस तारखेपासून आम्ही तिरोडा तालुक्याच्या शेवटच्या टोकाचा गाव आहे सित्तेपार, या सित्तेपार गावातून आम्ही ही जन आशीर्वाद यात्रा सुरुवात केलेली आहे आणि आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या तीन दिवस झाले मी फिरतो आहे. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणजे गावच्या गाव पूर्ण आपल्याला साथ देतो आहे, आपल्यासोबत आपला समर्थन दाखवत आहे आणि ही यात्रा माझी कंटिन्यू चालणार आहे पुढच्या महिन्याच्या सोळा तारखेपर्यंत, म्हणजे तेवीस तारखेपासून तर सोळा ऑक्टोबरपर्यंत ही यात्रा चालणार आहे आणि ही यात्रा नॉनस्टॉप आहे. मी जसं आज माझी यात्रा सायंकाळी संपली तर यात्राला ब्रेक करून मी घरी नाही जात आहे. ज्या गावात आपली यात्रा संपली आहे त्याच गावातल्या आपल्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी आपण थांबतो आहे, त्याच्याच घरी जेवण करतो आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एखादा कार्यकर्ता आपला इन्व्हाइट करत असेल त्या कार्यकर्त्याच्या घरी आपण जाणार आहे. आणि आम्ही स्पेशली सांगितलं आहे की मोठ्या मोठ्या लोकांकडे मला माझं राहणं ठेवू नका, एखादा सामान्य कार्यकर्त्याची जर इच्छा असेल गुड्डूभाऊनी माझ्याकडे थांबला पाहिजे, आपण त्या सामान्य कार्यकर्त्याकडे राहतो, त्याच्याकडे थांबतो. मी मानधनची घोषणा केलेली आहे की उद्या समजा मला मानधन मिळालं तर त्यातला माझे जे मतदारसंघातील जे गरीब गरजू विद्यार्थी असतील, ज्यांचे एखादा एखाद्याच्या वडील नसतील, माझी बहीण एखादी विधवा असेल आणि त्याला मुलांना शिकवायचं आहे पण त्याच्याकडे पैसे नसतील पुस्तकासाठी, फीससाठी, एखादा कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये एखाद्या मुलाला कधी पुण्याला जावं लागतं, दिल्लीला जावं लागतं, मुलं गरीब परिस्थितीचा असतो, त्याच्याकडे पैसे नसतात म्हणून तो कॉम्पिटेटिव्हला फेस करत नाही, तर अशाही मुलांच्या हिस्स्यामध्ये तो म्हणजे माझा टोटल मानधन हा सोशल वर्कमध्ये मी खर्च करणार आहे. दुसरा मी दोन रुग्णवाहिका म्हणजे ॲम्ब्युलन्स विकत घेणार आहे आमदार झाल्याच्या चार महिन्याच्या आतमध्ये आणि त्या दोन्ही रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स या माझ्या मतदारसंघामध्ये कुठली मेडिकल कॅज्युअलिटी आली तर निःशुल्क दरामध्ये त्यांच्या घरापासून त्यांना हॉस्पिटलाइज करण्याची जबाबदारी ही माझ्या ॲम्ब्युलन्सची असेल, ही मी घोषणा केलेली आहे.
तर गुड्डू बोपचे यांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून तिरोडा विधानसभा क्षेत्राच्या शेवटचा गाव समजला जाणाऱ्या शितेपार गावातून जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात केली असून दर दिवशी दहाच्या वर गावात जाऊन लोकांचा आशीर्वाद घेत आहेत, तर रात्री त्याच गावातील एखाद्या कार्यकर्त्याकडे राहून रात्रीचा मुक्काम करतात, तर दुसऱ्या दिवशी पुन्हा जन आशीर्वाद घ्यायला निघत असून या निवडणुकीत तिरोडा विधानसभा क्षेत्रात बदल हवा तर चेहरा नवा अशी भूमिका मतदारांनी देखील घेतली असल्याने त्यांच्या या जन आशीर्वाद यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे.